हो का, तोतापुरीचा आंबा स्वच्छ धुवून घेऊया आणि इकडे लक्षात टाकू. हा बघा, खरं सांगतो मित्रांनो, खूप भारी लागते आंबा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुझं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज घरी बसलं तुम्हाला आज आहे ना मस्तपैकी सुकटची अशी भाजी दाखवणार आहे. तर आज आपण आहे ना सुकट आणि ना कच्ची कैरी म्हणजे आंबा आपण टाकून ना मस्तपैकी भाजी बनवणार आहे. तो व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि परत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. भविष्य मित्रांनो, झाडावरती चढलं आहे आंबे काढण्यासाठी आणि इथे मस्त की ना अशी बारीक अशी तोतापुरीचे आंबे आहेत, हेच आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. तर इथे आहेत, आता काढून घेऊया. जरा मी कॅच पकड, कॅच तरी पकड. धर,
आता चिप्स लागेल, तडखा चिक लागेल ते तो तुझे ना लागत.
बस बस झाले काय? बघा मित्रांनो, भरपूर आंबे आहेत आपल्या झाडावरती, भरपूर आले आणि दरवर्षी याला भरपूर येतात आंबे. बघू शकतो पूर्ण आंब्याने भरलेलं आहे. वरती सुद्धा आंबे भरपूर आहे, इथे सुद्धा आहे. बघू शकता. आता बारक्या आंबे हा मोठा झाल्यानंतर काढूया. बस झालं ना, काढूया.
आंबे दोन लागले.
आपल्याला भाजी टाकायचं ना. तर मित्रांनो, चढलं आता वरती.
बारके नको, नाही तर लगेच चायच येईल.
बघू शकता माझ्या वरती इथे मोठे मोठे आहेत, तसे मोठे मोठे आंबे आहेत मित्र.
अरे बाबू, चाय येऊनच राहील. दीदी आता नाही आहे ना, चायवाली दीदी नाही आहे ना, ती गावात आहे हो.
हो का, खूप मोठे आंबे आहेत. हो का, तोतापुरीचा आंबा बर
चाय पिऊन जाऊ ना बाया.
मस्त मोठे झाले मित्रांनो. आंबे काढून झाले मित्रांनो. किती टाकू भाजीमध्ये? हा एकच
हा एकच
मा मा
खातोय. हा बस.
उशा मित्रांनो, त्यांना भरपूर सुकट आहे आपल्याकडे. बारीक असा जीव आहे मच्छीचा, तर आपण हा थोडासा घेऊया याच्यात आणि आपण ना पाण्यात भिजत ठेवणार आहोत.
मग एवढी घेतलेलं आहे. एक कैरी घेतली आपण, कच्चा आंबा, इथे एक कांदा घेतला आहे, एक टमाटर घेतला आहे. आणि आधी ना पहिले आपण याला भिजवत ठेवूया, त्यासाठी आपण पाणी घेऊया मटक्यात घेतो आणि साफ वगैरे करून घेतले मस्त की त्यामध्ये ना थोडा पाणी टाकून आणि भिजत ठेवूया, जेणेकरून थोड्या वल्ले होतील. तर आपण पाण्यात भिजत ठेवूया थोडं आणि कांदा टमाटर आपण कापून घेऊया. अशा वगैरे ना आपले कांदा टमाटर आणि आंबे आता कापून झाल्यात. आता हा बघू आपली चूल आहे ना मस्त झाली आहे. आणि आपण आता कढई ठेवतो त्याच्यावरती. कढई ठेवली मस्त गरम व्हायला, जोपर्यंत गरम होतो तोपर्यंत आपण थोडं गरम होऊ देणार आहे कढईत. त्यानंतर आपण तेल टाकू त्याच्यामध्ये. अशा मस्त की आपले ना कढई मस्त की गरम होते आता. ते कांदा टमाटर पण कापून घेतला मस्त की भात, तर तो आपण याच्यात टाकूया. मग बाबू तुझे आलाय, मग थोडा कांदा फ्राय करून घेऊया, टमाटर टाकून घेऊया.
मस्त घ्या, आता फ्राय होतो आता मसाला चालले. थोडी आपण आग कमी करून घेऊया, जेणेकरून जास्त आग लागली नाही पाहिजे. त्यात काय करू आता ही कैरी मी कापून घेतली ना कापून, ती कैरीच्या टाकून घेऊया. मस्त की काढून घेऊया. आता याच्यात आपण ना हा गरम मसाला तो आधी टाकणार आहोत. त्यानंतर आपण टाकूया लाल तिखट मसाला, त्यानंतर हळद घ्या थोडी, हळद टाकूया आणि चवीनुसार थोडा मीठ टाकूया आपण याच्यात. आणि ही सुकट आहे ना ती टाकून घेऊया. ही सुकट काय करूया माहिती आपण अशी हाताने ना धुवून घ्या पहिला आणि स्वच्छ धुवून घेऊया आणि इकडे असे टाकूया. आणि मित्रांनो खायला पण चांगली लागते, त्याची बारीक जीव आहे बघू शकता, बारीक मच्छी आणि खायला मस्त लागते. तरी मित्रांनो काढून घेऊया आता. आग पण भरपूर लागले त्यामुळे थांबा एवढं. मित्रांनो आता आपण थोड्या वेळाने झाकून ठेवूया, जेणेकरून जे आंबे आहेत ना ते शिजले पाहिजे म्हणून झाकून ठेवूया. आणि चुलीतली आग पण थोडी कमी करून टाकूया. हां, कमीत कमी 10-5 मिनटं लागतील असं लागणार ना, की अगोदरच शिजून गेले होते फटाफट, जास्त आग होती म्हणून आता थोड्या मिनटं आपण ठेवणार आहोत, 10-15 मिनटं. मग 10-15 मिनटं आपली भाजी रेडी होईल. तर मित्रांनो आपली भाजी ना पूर्णपणे रेडी झाली, तुम्हाला दाखवतो. मस्त असा वास पण येतो. हे बघा, हे बघा काय झाली भाजी, बघू शकता पूर्ण मस्त की झालं, लाल तिखट मस्त की. हे बघा मित्रांनो, आता आपण जेवायला बसतोय आणि इथे मस्त की बघा डाळ भात घेतलाय आणि शेंग्याची डाळ आहे आईने बनवलेली आणि डाळ भात आहे आणि डाळ भातसोबत खायला ना खूप भारी लागतं. आपली भाजीसुद्धा रेडी आहे. ही भाजी आपण थोडी घेऊया आणि खूप भारी भारी लागते डाळ भातसोबत, एक नंबर लागतो मित्रांनो. तुम्ही पण ट्राय करा एकदा, मी खाऊन तुम्हाला टेस्ट करून सांगतो. मस्त की शेंग्याची डाळ, सुकटची भाजी. आता आपण जेवायला बसतो, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कशी लागते कशी नाही. खरं सांगतो मित्रांनो, खूप भारी लागते. मस्त खाटी आणि परत त्यामध्ये मिसळ म्हणजे सुकट, तर खाटी आणि मस्त सुकट आहे, एक नंबर भारी लागतो मित्रांनो. खरं सांगतो मित्रांनो, खूप भारी लागते. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी लागते करून. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.